जय श्रीराम. नमस्कार. मी सौ सुजाता सुनील खिस्ते, वय वर्ष 59. मी अबद्य भगवद्गीता वृंद येथून अनुराधाताईंच्या मनाच्या श्लोक जागतिक स्पर्धेत भाग घेतला आहे. मला अनुराधाताईंचा आवडलेला श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक 8. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. श्रीराम. मला या श्लोकाचा समजलेला अर्थ म्हणजे देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. जन्माला येतो तो जातोच, मृत्यू हा अटळ आहे. आणि आपण असे कार्य करावे जेणेकरून आपण गेल्यानंतर आपल्याला जगाने आठवण करावे, लोकांच्या स्मरणात आपण राहू. आपण रिकाम्या हाताने येतो आणि रिकाम्या हातानेच वर जातो. या पिरियडमध्ये आपल्याला सत्कर्म करायचे आहे. अनुराधाताईंनी यासाठी बंदुकीचा छान गोष्ट सांगितली आहे. बंदूक ही सैनिकाकडे पण असते आणि दरोडेखोरांकडे पण असते. सैनिक बंदुकीचा वापर हा देशाच्या रक्षणासाठी करतो आणि दरोडेखोर बंदुकीचा वापर हा संपत्ती लुटण्यासाठी करतो. तसे आपण आपल्या या देहाचा वापर कसा करावा आणि आपल्या हातून सत्कर्म कसे करावे, आपण हे आपल्या मनाने ठरवावे. मना चंदनाचे परित्वा झिजावे. चंदन जसे आपण जसे जसे उगाळू तसे तसे त्याचा गंध सुगंध दरवळत जातो. तसे आपण आपल्या अनुभवाने आणि याने अनुभवाने सत्कार्य करत राहावे. चंदनाच्या झाडाला जसं सापाने विळखा घातलेला असतो, पण सापाचे विष चंदन हे शोषित नाही, तो त्याचा सुगंध दरवळत जातो. उन्हाळ्यात आपल्याला घाम आलेला असतो, आपण चंदनाचा लेप शरीराला लावतो आणि थंडावा आपल्याला येतो. म्हणजे तसा आपला स्वभाव हा चंदनाप्रमाणे शीतल असावा आणि आपल्या हातून नेहमी सत्कार्य घडत राहावे. कीर्ती आणि अपकीर्ती म्हणजे चांगली गोष्टी लोक स्मरणात ठेवतात आणि वाईट गोष्ट पण लोक स्मरणात ठेवतात. आपण चांगल्या गोष्टीचाच विचार करावा.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम, चोखोबा, बहिणाबाई चौधरी असे अनेक संत होऊन गेलेत. आपण त्यांना आजही स्मरणात ठेवतो, कारण त्यांचे सत्कार्य. शिवाजी महाराज, संभाजी महाराज त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. त्यांच्या चांगल्या कार्यामुळे आपण त्यांना स्मरणात ठेवतो. वाईट प्रवृत्तीचे लोक समाजामध्ये आहेत, औरंगजेब, अल्लाउद्दीन खिलजी, हिटलर, पण आपण त्यांचे स्मरण अगदी वाईट विचाराने करतो. आपण त्यांचा द्वेष करतो. लोकांनी आपल्याला स्मरणात ठेवावे, चांगल्या विचाराने स्मरणात ठेवावे, असे आपण आपल्या आयुष्यातील, आपल्या मनातील षडरिपूंचा नाश करून आपण आपले कार्य करावे. आणि देहत्यागिता कीर्ती मागे उरावी, म्हणजे हा देह आपण जेव्हा सोडून जाऊ तेव्हा थोडीफार तरी आपली कीर्ती मागे उरावी असे मला वाटते. एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देते. जय जय रघुवीर समर्थ श्रीराम.